आज विलास दिक्षित आमचा 77 ते 82 पर्यंत, 84पर्यंत हा आम्ही एकत्र आमचा ग्रुप एक नंबर शाळेतला आणि एक नंबर शाळा त्यावेळेला अगदी जयसिंगपुरात खरोखरच एक नंबरला होती, एक नंबरच होती. आणि आमचे शिक्षक, ज्या शिक्षकांनी आम्हाला घडवलं 50 वर्षापूर्वी, 48 वर्षापूर्वी, ते जे त्यांनी आम्हाला संस्कार दिले, जात धर्म असं न कुठलंही न बाळगता, मुरगुंडे असू देत, पाटील सर असू देत, कल्याण सर असू देत, फराज सर असू देत, लडगे सर, उमरान सर, त्यानंतर शिंदे मॅडम, या सगळ्यांनी आम्हा सर्वांना मुलामुलींना अगदी चांगल्या पद्धतीनं संस्कार देऊन शिक्षणाबरोबर संस्कारसुद्धा दिले आणि त्या संस्काराला पाळत आम्ही आहो. आज आमच्या आईवडिलांच्या सोबत, भावांच्या सोबत आणि ह्या आमच्या सगळ्या मित्रांच्या सोबत एकत्रित राहतोय आणि हेच हा जो आनंद आहे हा खूप मोठा आनंद आहे. आज येणाऱ्या नवीन पिढीला हा आनंद बघायला मिळणार नाही, कारण येणारी पिढी ही मोबाईल, कॉम्प्युटर, आधुनिक तंत्रज्ञानामध्ये गुंतल्यामुळं त्यांना आईवडिलांचं सुद्धा आठवण येत नाही. तर तुम्ही जे आम्हाला शिक्षण दिलं सर, त्या शिक्षणाचं आणि त्या संस्काराचं आम्ही आज पालन करून परत एकदा 50 वर्षानंतर आम्ही विलासच्या वाढदिवसानिमित्तानं इथे एकत्र झालो आहे. मग यामध्ये उल्हास कांबळे, उल्हास आपला मादनाईक आहे, विक्की आपला लट्टे आहे, संजू विनय लंबे आहे, त्यानंतर संजय बेंडवडे आहे, आनंदा चौगुले आहे, अनिल पाटील, रामसर वक्तवा, आमचा श्यामा राजपूत, हे आम्ही सगळे एकत्र, अरुण गोसावी, सगळे एकत्र येऊन आज आम्ही याच्या वाढदिवसाला आलो आहे. तर आज आम्ही आमच्या सगळ्यांच्याकडून, आमच्या टीमकडून विलासला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि परमेश्वर त्याला, त्याच्या परिवाराला दीर्घ आयुष्य देऊन दे, निरोगी दीर्घ आयुष्य देऊन दे आणि असंच एक मैत्रीचं गुंफण गुंतलं जाऊन दे, ही मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अतिशय आनंदाची गोष्ट झाली. 2 मिनिटं थांबा. चिपरी आणि विलासचे सर्व मित्र, त्यांचे शिकवणारे आणि शिक्षक वर्ग, खरोखरच या जगात आता किंवा सगळीकडं वाढदिवस कोण कोणाचं करत नाहीत, केलं तर जेवलं इकडं तिकडं, पण विलासनं आज एवढ्या सगळ्या मुलांना एकत्र बोलवून
45 वर्षाच्या अगोदरची दोस्त आहेत तुम्ही.
हे 55वा वाढदिवस आहे.
तर आता एकमेकाला बोलायला आपल्याला वेळ नसतोय. TV, mobile यामुळं आपण एकमेकाला विसरलोय. माझ्या म्हणण्याप्रमाणे विलास, तू चांगलं केलेलं आहेस. ही जी टीम आहे मुलांची, मला काही काही मुलं आज ओळखली नाहीत, तरीसुद्धा त्या मुलांनी एवढं चांगलं काम केलं. ही मुलं परवा मला वाटतं पुण्याला, सोलापूरला लग्नाला पण आलती. अशीच परंपरा ठेवून सगळ्यांनी एकमेकांना प्रेमानं वागावं अशी माझी शेवटची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र एवढंच सांगते मी.
82, 83 दरम्यानची ही गोष्ट असेल.
77 से 84 बॅच.
आम्ही एक नंबरमध्ये मी, कल्याण सर आणि मुरगुंडेबाई, खरात गुरुजी होते, घडगे गुरुजी होते. ते सगळे टीम त्यावेळी होती आणि यातले दोन चार मुलं, अरुण एक वर्षभर भेटतोय, हा मादनाईक बहुतेक. तर हा जे इनामदार, ते सगळे आहेत. ह्याचं काय मला आठवणार.
राम.
होती. पाचवी, सहावी, सातवीकडं आम्ही होतो आणि आज जवळजवळ 40 वर्षानंतर आम्ही एकत्र भेटतोय. मध्ये आठवण होत्या, कोणतरी असा भेटला, अरुण भेटतोय किंवा भेटल्यानंतर कोणाला तर हे वाटतंय, पण कोण म्हणजे समोर कोण म्हणजे असं समोर आल्यावर बी भेटत नाही, म्हणजे ओळख होत नाही. कारण लहान असतात त्यावेळी. आता जवळजवळ 50-40 वर्षानंतर ओळखायचं म्हणजे एवढं सोपं नसतं. फक्त चेहराच जरा जरा आठवतोय. तर आज विलासने एक चांगले काम केलं आणि मला एक तासापूर्वी त्यानं फोन केला. जरा सकाळी केला असता किंवा दुपारी केला असता तर आणि काहीतरी तयारी केली असती. पुढच्या वेळेला थोडंसं मोठ्या प्रमाणात थोडंसं असाच कार्यक्रम ठेव, आम्ही येतो. आणि म्हणजे सुदैवानं आता मुरगुंडे मॅडम म्हणा, आम्हाला सर्वांचं एवढ्या वय म्हणजे आता वय जवळजवळ त्यांचं माझ्या 85.
85.
परवा सोलापूरला.
सगळ्या लोकांना असंच थोडंसं आपण काय म्हणतो, माणुसकी म्हणा किंवा एक जिव्हाळा आपण जे असतो, तो जिव्हाळा एक ग्रुप मगाशी कोणतरी म्हटलं, जे एक ग्रुप करा, चांगली गोष्ट आहे.
तू आला का नाही
ग्रुप केल्यानंतर ते एकमेकांना भेटतील, एकमेकांचे काय विचार, सुखदुःख शेअर करतील. आणि त्या दृष्टीने बघितलं तर आज माणुसकी आणि जिव्हाळा संपत आला.
सगळे तो गोळा झालेले.
एक लईच चांगलं काम ह्यानं केलं आज.
तिथं गोळा सगळे झालेले रे.
बाकीच्याने बी केलं तर काय हरकत नाही, आम्ही येतो. <laughs> परत त्याला एकदा दीर्घायुष्य लाभावं अशी मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला सगळ्यांना देखील विद्यार्थी जे आहेत त्या विद्यार्थ्यांना आमची आठवण झाली, हे फार मोठं भाग्य आहे.
हे महत्वाचं.